बाईला बोलवतो. बाई या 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 या. नमस्कार नमस्कार.
नमस्ते.
वाव, सुंदर, अति सुंदर तुमचा कार्यक्रम.
हा? काय? काय? असं म्हणा.
काय ती तुमची पहिली चंद्रयानची टायटल.
मग?
अहो 5 ते 10 मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही 1 ते 1.5 लाख रुपये खर्च केला.
अहो तेवढे पैसे खर्च करावंच लागतात.
मला विचार पडतो, अहो हे जर का गीत नाटकामध्ये किंवा ऑर्केस्ट्रामध्ये किंवा लावणी शो मध्ये झालं असतं तर किती वाहवा झाले असते.
काय हो? हा हा मग?
पण तुम्ही 220 दिवस उन्हा तानात फिरणारे कलावंत, हे तुम्ही गीत करून दाखवलं.
हा हो.
खरंच आम्हाला तुमचा अभिमान आहे.
असं?
तुमचे पैसे झाले की नाही?
आमचे पैसे 5 लाख रुपये.
ए, पैसे बोल चल.
हा,
5 लाख.
5 लाख एवढं तुझं मीटर जाईल का?
मग?
गाण्याच
ए 5 लाख किरकोळ.
आग खिरखो.
वा, अशी साथ कर म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीनं काढलाय.
तुला काय म्हटलं असतंय का?
जायला
हा घ्यायचं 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 वन्स मोरच घेणार आहे आता.
कोणतं वंश
खिरखो
5 लाख किरकोळ.
आग खिरखो
वा, अशी साथ कर म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीनं काढलाय.
करतो करतो. आणि तुला काय आंबट लागत होतो होय का?
नाही होतो मी त्या टायमाला, पण तुला काढताना मी कोपऱ्यात बसलो होतो.
बरा कोपरा धरला टायमाला.
ए अरे पाच काय बाई, तिकडे माझी गाडी लावली.
असे का?
गाडी कोणती माहित नाही,
गाडी कुठली हो?
स्वप्नात मी बघितली नसेल.
आता हा
BMW. ए बरे, BMW म्हणजे कोणती गाडी सांग?
BMW म्हणजे टाटा नॅनो.
BMW मध्ये
तुझ्या आईला पाक खालचा पार्ट सांगितलंयस.
आपल्याला माहित नाही
टाटा आलो तर त्याच्यामध्ये 2 करोड रुपये आहेत. आणि 2 करोड म्हणतात तुमचं हे 5 लाख रुपये किरकोळ आहे ना.
खिरखो
काढाय उशीर लागतो, मोजाय उशीर लागतो.
मोजायला
2 मिनिटं बढ्या, जरा 2 मिनिटं बढ्या.
आणि ती इथंच येऊ बा नाही तिकडे मागे. हा
बाईची झाल्यात 5 लाख.
खिरखो
ए कशाच किरकोळ, माझ्याकडे गो खायला पैसा नाही.
वड्याच लागेल तेवढा खा.
गुळ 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 आयडिया.
आयल्या
बाईचे पैसे बुडवायचे असतील तर मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर होतो.
काय करतो, काय सांगतोस वराडा बा.
4-5 पिक्चर माझ्या सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या आणि माझ्या मित्रांनी देखील बघितले आहेत.
अरे पाहिले पाहिले सैराट,
पहिला कोणता? सिल्वर जुबली. दुसरा ब्लॉकबस्टर.
बाहुबली 2,
तिसरा
पुष्पा आणि KGF 2,
all time blockbuster. आणि चौथा All time blockbuster.
Gadar 2, Jawan.
आणि पाचवा Simha Singham versus Chennai Express.
Okay, come on, yes.
ए, थांब, ए, ए, थांब, ए, बेकार नाही थांब जरा. या असला पिक्चर मी आयुष्यात कधी काढला नाही.
असं काहीतरी केलं ना.
होय?
हा?
सिंहा सिंघम वर्सेस चेन्नई एक्सप्रेस आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढतो.
हं? हा. हा? काय सांगतोस?
हा, आणि बाईच्या दोन पोरींना माझ्या पिक्चर मध्ये हिरोईन म्हणून घेतो.
हा? मग काय होईल?
मग त्या बाईला वाटेल, अरे माणसाच्या काय झालं पिक्चर मध्ये माझ्या पोरीला चान्स भेटतो म्हणजे ह्यांच्याकडनं कार्यक्रमाचे 5 लाख.
हं? नका नका.
आपण म्हणायचं ती म्हण, आपण म्हणायचं ती म्हण, ह्याच्यावरच बांधा बांधा बांधाने सुटायचं.
घे घे. नका नका. घे घे. नका नका. वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात?
या माझं काय 70-75 वय झाले, काय तर उलटी पालटी करतो, मुन्शिपाल्टी घालतो.
डोकं चालतंय रे मग. बाईला बोलव.
हा बाई, या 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 या, नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
ए माझी किल्ली कुठे?
शेवटायला टाकली. Suitcase suitcase.
Suitcase मधनं किल्ली काढा. 2 करोड मधनं बाईचे 5 लाख थांबे, 1 रुपये नाही फुलरीच्या. अरे थांब की रांडेच्या, अरे थांबे कुचीच्या, अरे थांब की नाड उडीच्या. गेले करायचं, मागे यायचं. देतो तुमचे पैसे मी देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
बोला. काय हो? असं?
होय, 4-5 पिक्चर मध्ये सिल्वर जुबली गोल्डन जुबली झालं.
कुठले? बापरे.
पहिला सैराट, दुसरं बाहुबली 2, तिसरा धडकन, चौथा पुष्पा आणि KGF 2 आणि पाचवा
सैराट, बाहुबली 2, धडकन, KGF 2, वा.
Simha Singham versus Chennai express.
Okay baby, come on, yes.
ही बेबी दिसते तुला?
बेबीवानीच आहे.
ही बेबी ना घेऊ या बाई, उचलून ह्याच्यात घातल्यावर 4 फुट जाशील.
हो. ओके.
त्याला ओके म्हणते. आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढणार आहे.
हा, असे का?
हा, तर तुम्ही पिक्चर बघितला?
कोणता हो? नाही.
अक्षय कुमार, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी यांचा गाजलेला सुपरहिट पिक्चर कोणता माहित आहे?
अक्षय कुमार, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी. कोणता? नाही.
माझ्या मित्रांना विचारतो.
ठीक आहे.
मित्रांनो कोणता? शांताबाई. शांताबाई पिक्चर आहे का? हे अल्बम आहे शांताबाई, त्याच्यामध्ये अक्षय कुमार कशाला धक मारायला गेला?
परत सांग.
ऐकून घ्या, नीट ऐका. अक्षय कुमार, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी, कोणता?
सिटी सिटी.
धडकन. हा, आता बरोबर वाटलं. तर ह्या पिक्चर मध्ये अहो कळलं की हे मी पिक्चर बघतोय वाटतं. हा हा, शाबास गुलाबलू, पांढरी केस झाले म्हणते धडकन. हा, तो धडकन धडकन. तर ह्याच्यामध्ये तुमच्या दोन हिरोईन पाहिजे.
आहे ना.
पोरी पाहिजे, पोरी पाहिजे,
हा, आहे ना?
माझ्या मुली. हो.
आता त्या पिक्चर मध्ये अंजली नाही का? अंजली शिल्पा शेट्टी ती एक पाहिजे.
अंजली. हा. हो.
आणि दुसरी नाही का अंजलीची आई
दुसरी कोण?
बघवा.
बकुळा नामदेव घोटाळे, अशा दोन पाहिजे.
आहे ना.
जमलं. एकदा का तुमच्या पूर्ण माझ्या पिक्चर मध्ये काम केलं तुमच्या पोरींच
ये ना.
नशीब फळ.
तुझ्या आईला उफळलं तर म्हण का फळलं. पहिल्या तुमच्या पोरी घेतो, चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे 5 लाख दिले पाहिजे.
हा. बरं. हा.
असं कसं?
अहो रावण्या कशाला देता?
हा, नाही नाही, असं कसं?
पैसे घ्या.
ए टाटा बिर्लाने काढलेल्या मागितल्या 100 तर काढून देणार आहे.
बदल वाढायचा ना.
आहे का? जाऊ.
कसं आहे बाई, 5 लाख रुपये लय मोठी रक्कम आहे.
हा.
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर.
उन्हाळा चालू आहे, काम बंद, आणि ती कमाईचं म्हणल्या 5-6 वर्ष पाहिजे गरीब लोकांना.
हो. काम बंद. लागतात. हो.
आणि तुम्ही 5 लाख रुपये बुडीत आहे, पैसे घ्यावं.
अहो नको.
माझ्या डोक्याला पटणार आहे.
कसं आहे माहिती का, आता पोरी पिक्चर मध्ये घेणार आहे ना, त्याच्यामुळे पैसे नाही घ्यायचे.
हा, काळजी करू नका.
हा.
2 पोरी खिरखो,
हा. ठीक आहे.
अजून 30 पोरी काढ, तमाशाचं काढलं की पिक्चर मध्ये काढ.
काय? असं म्हणा.
पैसे घ्या.
नको.
मी पाया पडतो,
कशाला पाया पडता?
मी एकदाच पाया पडतो, 17 बारा मोकळा नाही.
असं का?
पैसे घ्या, घ्या पैसे,
पैसे नाही घ्यायचे. अहो नको.
पैसे घे ना, घ्या पैसे, पैसे घे काकू.
नको. नाही घ्यायचे बाबा.
पैसे पुढचं बोललो, पैसे घे, पैसे माझं बघा, पैसे घे, पैसे घे, आता पैसे घे.
नाही घ्यायचे ना. अरे नाही घ्यायचे.
तुला बघायचं नाही मग. पैसे घे, एका ठोक्यात होती मी.
नाही घ्यायचे.
ए बाई माणसाला असं बोललं
मागे मागे, तू पैसे घे का?
नाही घ्यायचे.
पैसे घे. खूपसू का खूपसू? पैसे घे, पैसे घे.
नाही घ्यायचे.
खूप असं देते ते.
ए हळू टाकी. दे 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 दे. किती तुझ्या आईचं पीठ मागल्या तुझ्या. पैसे घे, काय कुसळ घे, 1 रुपये नाही तिथे.
हा ना?
आणि पैसे घे, काय घे रे?
वजन
अरे काय याला वजन? सकाळी उदार भजी खाल्लं तर वजन.
तू ऐकून बोलतो ना.
बाय हो, कॅश कॅश.
घ्यायचे ना. नमस्ते.
नमस्ते बाई, पैसे पाहिजेत ना?
हा.
घ्या बरं काढून.
होय, कशात नाही घ्या काढून.
अरे सुटकेस मधून नोटा बाबा.
काय फाटके 100 घेऊन जा.
अरे तुला पुढचा माणूस तो जमला.
मी देतो, मी देतो.
असे का? अहो पण त्या पिक्चर मधला हिरो कोणी सांगतात का?
Hello, I mean Sunil Shetty.
हो. हा?
मीच तो या लोकांचा
ओय!
I mix Sunil Shetty.
हा.
आता रेसल घेऊ.
बर.
तोपर्यंत पुरेल नाही सांगा.
बर बर.
या या या.
येऊ का?
हो, या या. रसिको, पिक्चर ध्यान देऊन बघा. विनंतीनुसार हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर केलाय. संपूर्ण पाहिल्याशिवाय आपल्या लक्षामध्ये येणार नाही. एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. रे कॅमेरा! ए, थांबे बाबा, थांब घे. लगा डायरेक्टर मी आहे का तू आहेस? हा, माझा अवसर कुशाला ऍक्शन म्हणतोय. नाही म्हणा तुम्ही ऍक्शन, पण कधी म्हणा? मी असं खुणालो म्हणा. हा. कॅमेरा! अरे थांबते दादा होय. ए, अरे लय काय आलाय गडी बाबा तू. कॅमेरा रोलिंग, साऊंड आता वाढला. हा.